भारताला मिळालेली जी ट्वेंटीची अध्यक्षता फायदेमंद की हानिकारक या गंभीर विषयावर आपले विचार मांडत असताना विषयाचा पक्ष व विपक्षांमध्ये तालुक्यातील विविध विद्यालयांमधील विद्यार्थ्यांचे उत्कृष्टपणे आपली बाजू मांडली.
देशाचा समूह या वीस देशांना पाच ग्रुपमध्ये वाटून दिले आहे. त्यात आणि दरवर्षी कोणत्याही एका देशात ही सभा भरवली जाते. त्यात इंटरनॅशनल विषयावर चर्चा केली जाते, समस्यांचं समाधान काढलं जाते. आता आपण ज्या ग्रुपमध्ये आहे त्या ग्रुपमध्ये आहे इंडिया, रशिया, टर्की आणि साऊथ आफ्रिका. रशियाला अध्यक्षपद दोन हजार तेरा मध्ये भेटलं, टर्कीला दोन हजार पंधरा मध्ये आणि साऊथ आफ्रिका फक्त ऑब्झर्वर आहे. म्हणजे पोरीचा मामा लग्नात फक्त नावापुरताच. आता सर्वांची लग्न लागून झाली म्हणून आपण आपला नंबर आता लागला, म्हणून चाललोय आपण सगळ्यांच्या मागून लोटा घेऊन. आलं लक्षात?
प्रथम पुरस्कार विजेता कुमारी गर्विता मिश्राने सांगितले की जरी जी ट्वेंटीची अध्यक्षता भारताला मिळाली असती तरी ही गर्वाची बाब आपल्या समाधानासाठी ठीक आहे. मात्र मागील तीन वर्षातील कोरोना काळात झालेली आर्थिक अधोगती व निर्माण झालेल्या बेरोजगारीमधून भारताला बाहेर काढण्यासाठी अयशस्वी ठरेल. भारताची पहिली प्राथमिकता आंतरिक परिस्थितीवर लक्ष देऊन विकासाचा मार्ग प्रशस्त करण्याची आहे आणि जी ट्वेंटीची अध्यक्षता ही क्रमवारीतेनुसार त्यातील प्रत्येक सदस्य देशाला मिळत असते. त्यामुळे फार मोठी उपलब्धी समजणे हे मूर्खता ठरेल. भारताची संस्कृती पहिल्यापासून लोकांच्या मनात रुजलेली आहे आणि ती भारतात देशाबद्दल आदर निर्माण करून राहिली. त्यामुळे संस्कृतीची वाढ होईल हे सुद्धा म्हणणे योग्य होणार नाही, असे ठाम मत मांडले.
वहां की झोपड़पट्टियों को छुपाया जा रहा है. ये कहाँ का न्याय? आज मैं नहीं, मुंबई का हर एक वासी, हर एक वह गरीब यह पूछता है कि गरीबी छुपाओ, गरीबी मिटाओ, यह तो हमारी सरकार से हो नहीं सका और गरीबी गरीबी छुपाओ के आंदोलन बड़ी तेजी से चला रही है. इन सफेद पर्दों के पीछे उन मासूमों की दुकान को दबा रही है और साथ में देश को बेरोजगार बना रही है, देश को गरीब बना रही है. मेरे विचार में यहाँ तक हमारे नेतृत्व भिखारियों में नहीं. आखिर में बस यही कहना चाहूंगी कि अवसर अवसर होता है और सच्चाई सच्चाई. हम अवसर को पाने की.
दुसरा क्रमांक सुद्धा सेंट जॉय हायस्कूलच्या कुमारी यशिका खोरिया या विद्यार्थिनीने विषयाच्या पश्चात बोलत असताना मिळविले. फिरते चषक यावर्षी सेंट जॉय हायस्कूलला प्राप्त झाले. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजन व दीप प्रज्वलन करून करण्यात आली. कार्यक्रमात प्रमुख अतिथी म्हणून यशोदामाई बोरसे, शाळेत प्रबंधक संचालक श्री चंद्रशेखर इंगळे, सौ सविताताई इंगळे, मंगेश जगताप हे होते. तर अध्यक्ष म्हणून शाळेचे प्राचार्य संतोष यादव हे होते. उपप्राचार्य सौ आरती कुंझडकर आणि महेंद्र भोयर उपस्थित होते. या स्पर्धेचे परीक्षण अश्विन शाह आणि संजय ओरके सर यांनी केले. तृतीय पारितोषिक ज्ञानभारती शाळेची साक्षी जखडे, प्रोत्साहन पुरस्कार आर के स्कूलची अनन्या व्यास, आदर्श स्कूलची संजीवनी दूधकोहळे यांनी, तसेच इंडियन स्कूलचे हिमांशू निकुरे, मॉडेल स्कूल सोरटाची जुही आपूरकर आणि मॉडेल स्कूल रोहनाची विद्यार्थिनी पूर्वा घारदेने प्राप्त केले. संचालन कुमारी कनक देशमुख, महारुद्र दुधे यांनी पार पाडले, तर आभार आनंदी रामगावकर यांनी मानले. शाळेच्या अध्यक्षा प्रीती बोरसे यांनी पुरस्कार प्राप्त विद्यार्थिनींना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी सहकार्य केले. अश्विन शहा, Vidarbha news, Pulgaon.